आज आपण आलो आहोत आपल्या गव्हाच्या पिकामध्ये आणि गव्हाच्या पिकामध्ये आल्यानंतर आपल्याला सर्वात महत्त्वाचं काय करायचं तर गव्हाच्या पिकामध्ये आता आपण पेरणी केल्यानंतर आपल्याला ओंब्या आल्या. आपल्या गव्हाला ओंब्या आल्यानंतर आता ह्या ओंब्या ज्या आहेत ह्या थोड्या हिरवट कलरच्या आहेत. याच्यानंतर आपल्या ओंब्या ज्या आहेत ह्या गर्द कलर आपला आल्यानंतर आपल्याला येईल पिवळा कलर. पिवळा कलर आला म्हणजे काय होते की या ओंब्या भरण्याच्या तयारीत राहतात, म्हणजे गर्द अशा भरतात. तर गर्द भरण्याचं कारण एकच आहे की या ओंब्या ज्या आहात ह्या म्हणजे आंबा जसा पाडायला येतो आणि त्यानंतर मग तो पिकतो तशा प्रकारचा हा प्रकार असते. आणि त्यावेळेस आपल्याला याच्यात जी मात्रा असते, संतुलित मात्रा खताची असो, एन पी केची, मायक्रोन्यूट्रनची, ही व्यवस्थित देणं आवश्यक असते. तर गव्हाला आता सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य माल भरण्यासाठी आता कमी पडते. तर यावेळेस दाणे भरण्यासाठी कमी पडत असल्यामुळे याला अन्नद्रव्याची आवश्यकता असते, परंतु आपण खताची मात्रा आता आपण याच्यामधून देऊ शकत नाही. तर यावेळेस काय करायचं तर आता वाढ ही संपलेली असते, फक्त खत आपल्याला कुठं राहते, जमिनीमध्ये आपण दिलेलं खत हे दोन किंवा तीन वेळ दिलेलं असते. हे खत आपल्या गव्हाच्या ओंब्यातल्या प्रत्येक दाणा भरण्यासाठी कामी पडते. तर ते खत आपल्याला मिळवण्यासाठी या अवस्थेमध्ये आपल्याला वाढ करायची गरज नाही आणि वाढ होतही नसते, त्यासाठी आपल्याला युरिया आवश्यक असते या पोझिशनमध्ये. तर आता आपण जर युरिया दिला तर काय होते, गव्हाच्या जे मात्रा आहेत त्या खताची दिली खताच्या दिलेल्या गव्हाच्या या प्लॉटमध्ये त्या आपल्याला जशाला तशा पडलेल्या असतात, त्या मात्रा आपल्या गव्हाला भेटत नाहीत. त्या मिळवण्यासाठी आपल्याला आत्ता युरियाची आवश्यकता असते. तर ह्या पोझिशनमध्ये जर आपण आता युरिया जर दिला आणि स्प्रिंकलरनं पाणी द्यायचं नाही, पाणी कशाने द्यायचं तर पाणी आपल्याला द्यायचं आहे इथं फक्त पाटपाणी, म्हणजे ज्याला जमिनीमधून द्यायचं पाट्याने, तर त्यामध्ये आपल्याला इथं पाणी द्यायचं आहे. तुषारनं स्प्रिंकलरनं पाणी जर दिलं तर गहू पडण्याची शक्यता असते, कारण आता ओंब्या ज्या आहेत ह्या भरण्यास सुरुवात झाली आहे, दांडी मोडू शकते आणि आपल्याला पाहिजे तसं मग त्या नसा बंद झाल्यामुळं मुळं ब्लॉक झाल्यामुळं आपल्याला पाहिजे तसं उत्पादन मिळणार नाही. तर त्यासाठी युरिया खत आता जर दिलं तर दाणे भरायला चांगल्या प्रकारे आपल्याला मदत होते आणि आपल्याला पाहिजे तसं माल, त्या दाण्याची जाडी ही सर्व मिळून जाते. तर या पोझिशनमध्ये आपल्याला युरिया टाकणं आवश्यक आहे. आणि पाणी ही आता प्रत्येक पाणी हे आपल्याला जमिनीमधूनच द्यावं लागेल, स्प्रिंकलरने द्यायची गरज नाही. जमीन ओबडधोबड असेल तरच स्प्रिंकलरनं पाणी द्या, नाहीतर देऊ नका, कारण अशा भारी जमिनीमध्ये, सपाट जमिनीमध्ये पाणी हे जमिनीतून सपाट पाणी फ्लडनं फ्लड पाणी देणं आवश्यक आहे आपल्याला पाट्यामधून. आणि फवारणीमध्ये आपल्याला अशा पोझिशनमध्ये या पोझिशनमध्ये दाणे भरण्यासाठी आपल्याला काय द्यायचं तर आपल्याला या पोझिशनमध्ये सर्वात महत्त्वाचं आत्ता याच्यावर मावा येण्याची शक्यता असते, त्यासाठी इमिडाक्लोप्रिड हे आपल्याला दहा मिली आवश्यक आहे. आणि सो सोबत दाणे भरण्यासाठी आपण याच्यामध्ये पोटॅशियमची मात्रा घेऊ शकतो. अशा प्रकारे दोन जर आपण चांगल्या प्रकारे औषधी घेतल्या तर चालते. दुसरी गोष्ट, द बुरशीनाशक एक असं आहे नेटिव्ह नावाचं, ते सुद्धा दाण्याची साईज जी आहे ती जाड करते, ते सुद्धा आपण बुरशीनाशकसुद्धा दहा ग्राम प्रतिपंप घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण फवारासुद्धा घेऊ शकतो, एक ते एक ते दोन फवारण्या, परंतु युरिया आवश्यक आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थापन इथं आपण करू शकता. तर हा जो गहू आहे या गव्हाला आपण अशा प्रकारे व्यवस्थापन आपल्या घेऊ शकता.